सातारची सुकन्या झाली सांगलीची सून, इच्छापूर्तीतून गुंफली गेली तीनशे सत्याहत्तरवी रेशीमगाठ. इच्छापूर्ती ॲपवरील प्रोफाईल क्रमांक तीनशे तेहतीस सत्याहत्तर चिरंजीव स्वप्नील बाबासाहेब निकम इनामदार, राहणार सावळज, सांगली आणि प्रोफाईल क्रमांक एकतीस झिरो त्रेचाळीस कुमारी प्राजक्ता सुनील थोरात पाटील, राहणार उंब्रज, सातारा यांचा शुभ विवाह समारंभ शुक्रवार दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनी या गोरज सुमुहूर्तावर मुक्ताई मंगल कार्यालय, रहिमतपूर इथं मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी दोन्ही पक्षांवरील नातेवाईकांसह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, प्रगतशील कृषी क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी इच्छापूर्ती विवाह संस्थेचे कवठेमहांकाळ शाखा सहकारी श्री तानाजी विठोबा कदम आणि इच्छापूर्तीचे संस्थापक एम डी श्री दत्तात्रय पाटील यांनी आपल्या प्रथेप्रमाणे नववधूवरांना शुभाशीर्वाद आणि केशरी कलमी आंब्याचे रोपटे भेट देऊन इच्छापूर्ती परिवाराकडून शुभाशीर्वाद आणि शुभेच्छा दिल्या. यावेळी थोरात परिवार उंब्रज आणि निकम इनामदार परिवार सावळज यांच्याकडून आपल्या मुला मुलींची रेशीमगाठ गुंफवणाऱ्या श्री दत्तात्रय पाटील आणि श्री तानाजी कदम यांचा सत्कार करण्यात आला. योगायोगानं सुमारे नऊ वर्षापूर्वी इच्छापूर्ती विवाह संस्थेच्या वेबसाईटचं लॉन्चिंग ज्यांच्या हस्ते झालेलं होतं, ते महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व स्वर्गीय आर आर आबा पाटील यांचे बंधू श्री आर आर पाटील, राजू तात्या, रिटायर्ड पोलीस उपायुक्त आणि श्री विद्याधर गाठ सर हेही सदर कार्यक्रमाला उपस्थित होते. सुमारे चाळीस हजार सर्वधर्मीय सभासद असलेल्या, अपवादात्मक कास्ट वगळता सर्वच कास्टमधील मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त असणाऱ्या, महाराष्ट्रातील अग्रगण्य आणि विश्वासार्ह असणाऱ्या इच्छापूर्ती विवाह संस्थेच्या माध्यमातून गुंफली गेलेली ही तीनशे सत्याहत्तरावी रेशीम गाठ होती. श्री दत्तात्रय व्ही पाटील अंजनी, संस्थापक एम डी इच्छापूर्ती वधूवर सूचक, सावळज. मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव दहा सोळा एकावन्न. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ फक्त.